नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार झाल्याचं या उपग्रही छायाचित्रातून दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्रात आपल्याला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आलेल्या व्हिडिओंवरून अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्याचं दिसतंय. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये स्पष्टपणे विदर्भामध्ये मोठं पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्रात खास करून बहुतांश जिल्ह्यांमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या बहुतांश जिल्ह्यात पावसाळी वातावरण तयार झालं आहे. चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, अहिल्यानगर, ठाणे या काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. म्हणजे एकूणच आपण जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पावसास अनुकूल स्थिती तयार झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस झाल्याची माहिती मिळाली आहे. हे संपूर्ण पावसाळी वातावरण हे ईशान्येकडून महाराष्ट्रावर आणि भारतावर प्रवेश करत आहे. त्यामुळे एकूणच ईशान्य मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार झालं आहे. महाराष्ट्रामध्ये उद्या देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचा जोरदार अंदाज GFS मॉडेलने दिला आहे. 24 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची काही ठिकाणी शक्यता आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात पावसास अनुकूल स्थिती आहे. तीच परिस्थिती GFSने 25 तारखेला देखील दाखवली आहे. म्हणजे पुढील 3 दिवसाचा जरी अंदाज बघितला तर महाराष्ट्रात पावसास अनुकूल वातावरण आहे. स्कायमेटने आज देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलं होतं आणि त्या पद्धतीचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार झालं आहे. स्कायमेटने उद्या देखील महाराष्ट्रात सर्वच भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे उद्या देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. 24 तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर मोठे पाऊस होऊ शकतात असा अंदाज आहे. अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये पावसास 24 तारखेला आहे. त्याच पद्धतीचं वातावरण विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण या भागात 25 तारखेला देखील दाखवण्यात येत आहे. ECMWF मॉडेलनुसार देखील उद्या महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसास अतिशय उत्तम अशा प्रकारचं वातावरण आहे. ECMWF मॉडेलने देखील महाराष्ट्रामध्ये 24 तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र बहुतांश भागात राहण्याची अंदाज दिला आहे. या मॉडेलने 25 तारखेला मात्र हे वातावरण महाराष्ट्राच्या, मराठवाड्याच्या, विदर्भाच्या उत्तरेला सरकण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. अजूनही अरबी समुद्रात गोव्याच्या दरम्यान, रत्नागिरी सिंधुदुर्गच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा हलकी चक्राकार स्थिती दाखवली जाते, जिचा परिणाम महाराष्ट्रावर होतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रात एकूणच पूर्व भारताकडे आणि अरबी समुद्रात असलेल्या दोन्ही सिस्टममुळे पावसाळी वातावरण तयार होत आहे. पुढील 3 दिवसामध्ये पश्चिम बंगालवर एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता असून मध्य भारताकडे ते सरकेल असा अंदाज आहे. आपण सध्या ताजी स्थिती जर बघितली महाराष्ट्रातली तर मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण अनेक जिल्ह्यांमध्ये दाखवलं जात आहे. ढगांचं मोठं आच्छादन भारताबरोबरच महाराष्ट्रातही तयार झालं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी जिथे अनुकूलता निर्माण होईल त्या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. पुढील 3 दिवसात खास करून महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाचं प्रमाण राहील. थोडं हलकं पावसाळी प्रमाण कोकणात राहणं अपेक्षित आहे, परंतु कोकणात सध्या पाऊस बऱ्यापैकी उघडला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये थोडं मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण तयार होतंय. याचा प्रभाव रात्री कमी होणार आहे. उद्या पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. एकूणच हे पावसाळी वातावरण 24 तारखेला अधिक प्रभावी राहील अशा प्रकारचा काही मॉडेल अंदाज देत आहेत आणि या मॉडेलने देखील महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी क्षेत्र 24 तारखेला राहण्याचा अंदाज दिला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.